आज मुंडे कुटुंबियाला न्याय देण्यासाठी आपण सर्वजण दादांच्या आदेशावरून इथं जमलेलो आहोत. दादा, आपल्यावरती आम्हाला सर्वांना अभिमान आहे. मराठा समाजासाठी आपण रस्त्यावरती उतरतात, जीवाची काळजी न करता अहोरात्र उपवास करतात. पण आज आम्हाला अभिमान ह्याचा वाटतोय दादा की एक ओबीसी कुटुंबासाठी आपण आज रस्त्यावरती आणि त्यांना न्याय देण्यासाठी उतरलेलो. दादा, मसाजोगच्या प्रकरणामध्ये आपण जर रस्त्यावरती उतरलं नसते तर त्या दिवशी गुन्हा दाखल झाला नसता. आणि आपल्या सूचनेवरून जे आपण आंदोलन केलं, फक्त बीड जिल्हा नाही तर महाराष्ट्रातली सर्व जनता ही रस्त्यावरती उतरली. हे एकमेव उदाहरण असे दादा, आज सुद्धा आपण बैठक बोलवली तर इथं फक्त मराठा समाज तर आहेच, पण इतर समाज, मुस्लिम समाज, बौद्ध समाज, ओबीसी समाज, सर्व अठरा पगड जातीचं मन सुद्धा दादा आपण जिंकलेलं आहे. मसाजोगच्या प्रकरणामध्ये दादा मी बोललो होतो की हे काय जातीपातीचं भांडण नाहीये, हे विचाराचा लढा आहे. न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरलो. आणि जो व्यक्ती आहे हा वाल्मिक कराड, यांनी या जातीमध्ये, दोन जातीमध्ये जे भांडण लावले त्याला ठीक करण्यासाठी आपण सर्वजण नेहमीच रस्त्यावरती उतरतो. एकीकडं खरा प्रसंग झाल्यानंतर आंदोलन करावं लागतं दादा, आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं, लोकांना रस्त्यावर उतरावं लागतं. हे पहिलं आंदोलन असं बघतो की त्याच्यामध्ये राजकारण नाही दादा, फक्त म्हणजे मी तर विरोधी पक्षातला आमदार आहे, पण प्रकाश दादा असतील, धस अण्णा असतील किंवा भाजपचे अनेक आमदार असतील, ह्या विषयामध्ये सभागृहामध्ये पहिल्यांदाच बोलताना दिसले जातात. वारंवार आपण सर्वांची भाषणं मी ऐकत होतो, शिवदासजी तुमचं ऐकलो, जी मनात तळमळ आहे, मी अतिशय सांगितलं की एखादी घटना खरी होऊन सुद्धा आंदोलन करावं लागतं. मुंडे कुटुंबियावरती दोन दोन वर्ष झाले तरी गुन्हे दाखल होत नाही, तपास होत नाही, आणि एकीकडे लगेचच कुणावरती खोटा गुन्हा दाखल होतो. मसाजोगच्या प्रकरणामध्ये दादा मी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियासोबत रामकृष्ण बांगरांचा एक विषय मांडला होता, आपण सर्वांनी त्याला साथ दिली आणि त्या कुटुंबावरती दोन खोटे तीनशे सात झाले होते, एक ॲट्रॉसिटी झाली होती आई वडिलांपासून, पण आपण सर्वांनी आंदोलन केलं म्हणून आज त्यांना सुद्धा ही रिलीफ भेटली. आणि आज फक्त एवढ्याच प्रकरण परळीमध्ये नाहीये, आम्ही सुद्धा त्यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी सुप्रियाताई, रोहितदादा आम्ही गेलो होतो. दादा ते बोलताना एक गोष्ट तिथं असं बोलल्या आणि ते मनाला खूप लागलं की त्यांना जेव्हा न्याय भेटत नव्हता त्यांनी मनातून कळवळून ताईंनी सांगितलं की माझ्या मुलांनी शपथ खाल्ली आहे चितेवरती की जोपर्यंत मी मोठा झाल्यानंतर जोपर्यंत मी माझ्या वडिलांच्या मारेकऱ्यांना मारणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, थांबणार नाही. त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे दादा की हे जे परळी पॅटर्न आहे जुडाचं राजकारण म्हणजे संदीप दिघोळेपासून किशोर फडपर्यंत आणि झाल्यानंतर मोकाट गुन्हेगार सुटतात आणि एखादा गुन्हा झाल्यानंतर सुद्धा सर त्याला आंदोलन करण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं. पण दादा निश्चितपणे आज विश्वास आहे की आपण या सरकारला बोलल्यानंतर खऱ्या अर्थाने जर बघितलं, मी मागे बोललो होतो की हे जे प्रशासन खाली आहे, ज्या काही बदली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या झाल्या ते त्यांच्या पद्धतीने तत्पर तिथं काम करतात, पण जे वाल्मिक कराडच्या माध्यमातून जे अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणले दादा ते अजून तशाच्या तसेच. जर बिंदू नावाचा विषय प्रकाश दादा आम्ही आणि धसांनी अजितदादांकडे बैठक या संदर्भातली घेतली होती. बिंदू नामोलीचा विषय जर केला दादा तर ही खालची जी अहवाल जे वरती सरकारकडे जातात हे पूर्णपणे जी खरी परिस्थिती आहे, जेव्हा लोक आंदोलनासाठी उतरतात आपण डरकाळी फोडतात दादा, मग ते खऱ्या अर्थाने खरा अहवाल कुठं वरती जातो. आणि भविष्यामध्ये दादा या कुटुंबाला आज खऱ्या अर्थाने आपण रस्त्यावर उतरल्यापासून आणि आपण सर्वजण उतरल्यापासून आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या कुटुंबाला नक्कीच न्याय भेटेल. आणि दादा अजून एक गोष्ट मला या कार्यक्रमाच्या निमित्त सांगेल की खोटे गुन्हे जे दाखल होतात, जे मी मागं म्हणलो होतं रामकृष्ण बांगरचा, दादा या सर्व विषयावरती जे परळी पॅटर्नचा विषय म्हणलो ते ते प्रत्येक मतदारसंघामध्ये गुंततोय. माझ्या एक निकटवर्ती वरती म्हणजे विजय पवार सर वरती एक गुन्हा दाखल झाला. त्याला सगळ्यात आधी आमदार म्हणून मी विधानसभेच्या बाहेर फक्त सांगितले ह्याच्यावरती एस I T दाखल करा. जर पीडित ला खरंच त्रास झालाय, त्यांचं खरंच तिथं आहे तर पूर्णपणे तपास करा. दादा एस पीला मी रोज बोलत होतो आणि या विषयामध्ये बोलत असताना की जर त्याच्यामध्ये निघालं खरं तर तुमच्या पद्धतीने तिथं कारवाई करा. दादा माझी विनंती, आपला खूप मोठा आवाज आहे, आपण एकदा आवाज केल्यानंतर महाराष्ट्र पेटून उठतं दादा. या विषयामध्ये सुद्धा दादा पवार सरच्या कोचिंग क्लासेस आणि स्कूलमध्ये चारशे कॅमेरे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे दादा. जे काही स्टेटमेंट आले त्याच्यामध्ये असं सांगितलं की पंधरा दिवसानंतर ते डिलीट होतं.
पण फॉरेन्सिक लॅब भारतात दोन आहेत आणि त्या फॉरेन्सिक लॅबमध्ये जेव्हापासून आपण कॅमेरे लावतो तेव्हापासून तर तीन चार वर्षाचा रेकॉर्ड त्याच्यामध्ये निघतो. दादा, जर ह्याच्यामध्ये आमच्यावरती जे आरोप केले, आम्ही जर दोषी असलो तर आम्हाला सुद्धा तुम्ही आत टाका, पण हे जे खोटे गुन्हे होतात आणि जे खरे खोटे गुन्हे होतात त्याच्यावरती आपण सर्वजण ताकदीने या कुटुंबासोबत राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
धन्यवाद भाई साहेब, धन्यवाद. यानंतर माननीय आमदार श्री प्रकाश दादा सोळंके साहेब यांना मी विनंती करतो या प्रसंगी आपण मनोगत व्यक्त करावं. दादांना विनंती आहे, आपण मंचावर या.